आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
वाळवा तालुक्याचे अभ्यासू सुसंस्कृत नेतृत्व, अल्पावधीतच समाजकारण, शैक्षणिक, आरोग्य, कामगार व राजकारण क्षेत्रात वेगळा ठसा उमटवलेले, सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारे, सर्वांना बरोबर घेऊन निस्वार्थपणे काम करणारे, युवकांचे आशास्थान, भाजपा सांगली जिल्हा अध्यक्ष, प्रकाश शिक्षण मंडळाचे संस्थाध्यक्ष व उरुण इस्लामपूर शहराचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय श्री निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या निमित्त दादांच्या प्रेरणादायी वाटचालीचा आढावा घेतला आहे LRP आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचे अभिमन्यू पाटील सर यांनी. पाहूयात त्यांच्या शब्दात.
एक परिपूर्ण निर्माते मा.निशिकांत भोसले-पाटील दादा. आज 12 जुलै 2024 प्रकाश शिक्षण मंडळाचे सर्वेसर्वा माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांचा 51वा वाढदिवस. खरे तर हा दिवस संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदोत्सव जणू. आनंदोत्सव असण्यामागे अनेक कारणे आहेत. सर्वांना सोबत घेऊन जाणारे, सर्वांना समजावून घेणारे आणि सर्वांच्या अडीअडचणीत व्यक्तिशः लक्ष घालून सुखदुःखात आपलेपणा दाखवून सहभागी होणारे असे हे आमच्या प्रकाश परिवाराचे कुटुंब प्रमुख. प्रकाश शिक्षण मंडळाची स्थापना करून आजच्या दिवशीपर्यंत प्रकाश परिवाराचे निर्माते होणे व संस्थेमधील सर्व घटकांचा अखंडपणे चढता आलेख ठेवणे हे काही सहज घडत नाही. त्यासाठी अपार कष्ट, प्रामाणिकपणा, हुशारी, कर्तव्यदक्षता या सर्व बाबी मीच नव्हे तर प्रकाश परिवारातील सर्व सदस्यांनी स्वतः अनुभवल्या आहेत. दादा दादा या शब्दामध्ये जाणवतो तो आदर आणि आपलेपणा. आदरणीय दादानी प्रकाश शिक्षण संकुलाची व प्रकाश हॉस्पिटलची निर्मिती करण्यामागे एक वेगळाच प्रसंग आहे. दादांच्या वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी दादांचे वडील प्रकाश पाटील तात्या यांना कॅन्सर सारख्या आजाराशी लढा देत असताना देवाज्ञा झाली.
त्या काळामागे औषध उपचाराकरिता दादांना प्रत्येक वेळी पुणे, मुंबई यासारख्या मोठ्या शहरात फिरावे लागले व त्याच काळात आजारपणावर होणारा खर्च हा सर्वसामान्य कुटुंबातील जनतेला न परवडणारा आहे व पुणे मुंबई येथील उपचार, येणे जाणे तसेच इतर गैरसोय हे फार महागडे आणि त्रासदायक आहे. ही बाब दादांना वारंवार जाणवत होती. मनात कायमच अशा त्रासदायक प्रसंगात असणाऱ्या कुटुंबाकरिता आपल्याला काय करता येईल हा प्रश्न होता व विचारचक्र मनात काहूर मांडून होते. परंतु वडिलांच्या म्हणजेच तात्यांच्या जाण्याने घरातील मोठे सदस्य असल्याने कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी फार लहान वयात दादांवर येऊन पडली होती व कर्तव्य भावनेने दादांनी तात्यांच्या जागेवर MSEB मध्ये नोकरी पत्करली. नोकरी चालू होती, परंतु समाजाप्रती असणारी ओढ दादांना स्वस्थ राहू देत नव्हती. त्याच तळमळीतून गरजू गरीब लोकांना उत्तम आरोग्य सुविधा मिळाव्यात या हेतूने त्यांनी LRP हॉस्पिटलची 2004 साली सुरुवात केली. हे रुग्णालय गोरगरीब जनतेकरता सेवेत सज्ज झाले. वाळवा तालुक्यासह आसपासच्या हजारो रुग्णावर येथे यशस्वी उपचार होत आहेत. रुग्ण पूर्णपणे बरा होऊन त्याच्या व कुटुंबातील सदस्यांच्या चेहऱ्यावर असणारे समाधान पाहूनच दादांच्या मनातील इच्छापूर्तीची कल्पना दादांना येत होती. रुग्णांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध झाल्याच पाहिजेत. कोणत्याही कारणास्तव रुग्ण व नातेवाईक यांची मोठ्या शहराकडे धावपळ होऊन गैरसोय होऊ नये या भावनेने दादांनी रुग्णालयात अनेक बाबी वाळवा तालुक्यात प्रथमच उपलब्ध करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न ठेवला. एवढ्याच सामाजिक सेवेवर मन समाधानी होईल असे ते परिपूर्ण निर्माते नव्हते. आपल्याकडून आणखी समाजसेवा घडावी व आरोग्य सेवा पुरवणारे उत्तम डॉक्टर्स आपण निर्माण करावेत या हेतूने मेडिकल कॉलेज व भव्य असे सोयीने युक्त 725 बेडचे हॉस्पिटल या निमशहरी भागात निर्माण करण्याचे स्वप्न पाहिले व ते स्वप्न सत्यात उतरवले देखील. आज प्रकाश हॉस्पिटलच्या माध्यमातून सर्व प्रकारचे उपचार, शस्त्रक्रिया तसेच sonography, X-ray, CT scan, MRI आदी सर्व खर्चिक व सर्वसामान्य कुटुंबांना न परवडणाऱ्या बाबी पूर्णपणे मोफत करून दादा आपण जे पुण्याचे आणि समाजसेवेचे काम करीत आहात त्याची परतफेड जनता नक्की करेल अशी जनमानसात रुग्ण आणि नातेवाईकांमध्ये चर्चा आहे.
कोरोना संकट संपूर्ण जगावर आले होते. यामध्ये महाराष्ट्रही चुकला नाही. दादांनी एकही रुग्ण उपचाराविना राहिला नाही पाहिजे अशी व्यवस्था प्रकाश हॉस्पिटलमध्ये केली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून रुग्ण येऊ लागले. डॉक्टर व स्टाफ स्वतःचा जीव धोक्यात घालून रुग्णावर उपचार करत होते. आमचा एक कर्मचारी कोरोनात गेला. मात्र या समाजसेवेला दृष्ट लागली आणि राजकीय स्वार्थापोटी हॉस्पिटलवर खोटा गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी चूक बरोबर व वास्तव्याला महत्व न देता हॉस्पिटल व डॉक्टर्स यांना टार्गेट केले. या दरम्यान मलाही माझ्या कुटुंबापासून 5 दिवस बाहेर राहावे लागले. रोज वेगवेगळ्या गावात, कधी बस स्टँडवर मुक्काम झाला, पोटाचे हाल झाले, कपड्याची दुर्गंधी, पैसा आणि संपर्काची साधने नव्हती, कुटुंब पूर्ण भयभीत. अशी अवस्था प्रामाणिक काम करणाऱ्यावर राजकीय द्वेषातून येते, हे अत्यंत दुर्दैवी आणि खेदजनक आहे. वरिष्ठ पोलीस प्रशासन यांनी फार चुकीचा सन्मान केला. हा अनुभव माझ्या कायम लक्षात राहील. दादा दादा दादा, आज आपल्या वाढदिवसानिमित्त प्रकाश परिवाराकडून आपणास मनपूर्वक लक्ष लक्ष शुभेच्छा. आपणास उदंड, निरोगी, आनंदी व अखंड प्रगतिशील दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शब्दांकन Shri Abhimanyu Patil, LRP Ayurvedic medical college hospital, PG institute and research centre, Urun, Islampur.
नमस्कार. आज 12 जुलै आमचे संस्थापक मार्गदर्शक आदरणीय निशिकांत दादा भोसले पाटील यांचा वाढदिवस. निशिकांत दादा भोसले पाटील हे या रुरल एरियातले एक आदर्श व्यक्तिमत्व आहे, कारण त्यांनी 2016 साली हे मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलची उभारणी केली. आज प्रकाश हॉस्पिटल आणि प्रकाश इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसमुळं खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश मिळू शकला आणि त्याचप्रमाणे हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्याला जवळपासच्या खेडेगावातील लोकांना रोजगार मिळाला. त्याचप्रमाणे या सगळ्या आरोग्याच्या सुविधा अतिशय म्हणजे स्वस्त आणि म्हणण्यापेक्षा फ्री सर्व्हिसमध्ये मिळून गेल्या. गेल्या वर्षीच आपण MRI वगैरे सुरू केलं आहे. आपण कॅन्सरच्या रुग्णांसाठी पण सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि ह्या सर्व सुविधा आपल्या फ्री ऑफ चार्ज आहेत. त्यामुळे त्याचा लाभ आजूबाजूच्या सर्व खेडेगावातील लोकांना होत आहे. तर अशा हॉस्पिटलच्या बरोबरच जे मेडिकल कॉलेज आहे त्यामध्ये आपण दरवर्षी एक स्टुडंट ज्याचे आई वडील पे करू शकत नाहीत किंवा मागच्या वर्षी जो मुलगा घेतला आपण दत्तक, त्याच्या वडिलांनी, ते शेतकरी होते आणि विदर्भातल्या शेतकरी आत्महत्यांमध्ये आत्महत्या केलेल्या वडिलांचा मुलगा आपण दत्तक घेतला की ज्याचा पूर्ण मेडिकलचा खर्च आदरणीय दादा करतात आणि त्यांना आपण फ्री ऑफ कॉस्ट सगळ्या सुविधा इथं पुरवतो. तर हे असं सर्व आदर्श गोष्टी करतात, त्यामुळे त्याचं सर्वांनाच आम्हाला मोटिवेशन होतं आणि मार्गदर्शनही होतं. तर त्यामुळं आज डीन म्हणून कॉलेजची मी आदरणीय दादांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. माझ्या सर्व स्टाफकडून, माझ्या सर्व कॉलेजच्या स्टाफकडून, क्लिनिकल नॉन क्लिनिकल स्टाफकडून सर्वांकडनं त्यांची हेड म्हणून मी शुभेच्छा देते.
वाळवा तालुक्याचे सुसंस्कृत लोकाभिमुख नेतृत्व, भाजपा सांगली जिल्हा अध्यक्ष आणि युवकांचे आशास्थान माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री नितीन पाटील आप्पा, सचिव, प्रकाश शिक्षण मंडळ, उरुण इस्लामपूर. श्री संजय जाधव, चेअरमन, प्रकाश शिक्षण मंडळ, उरुण इस्लामपूर. तसेच सर्व संचालक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, प्रकाश शिक्षण मंडळ, उरुण इस्लामपूर.
वाळवा तालुक्याचे लोकप्रिय नेते आणि आरोग्य दूत माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक विश्वास भगवान पाटील सुरुल, संचालक, Prakash hospital and research centre, Islampur.
नवे स्वप्न नवी वाट, आपल्या कर्तृत्वाला लाभो यशाची सोनेरी पहाट.
लोकप्रिय नेते आणि आरोग्य दूत माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या मनस्वी हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माननीय यदुराज थोरात, प्रकाश शिक्षण मंडळ संचलित Prakash paramedical vocational training centre, Urun Islampur, taluka Walwa, जिल्हा सांगली. मोबाईल 9850127291,
8329458482
7588628697
आणि 7588628696.
सोबत शुभेच्छुक माननीय संदीप कदम, संस्थापक अध्यक्ष, स्वामी विवेकानंद टेक्निकल इन्स्टिट्यूट, शिराळा.
ठसा राजकारणाचा, वसा समाजकारणाचा. अध्यक्ष सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी, संस्थापक प्रकाश शिक्षण मंडळ आणि उरुण इस्लामपूर नगरीचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री अभिजित पाटील भैया, कैलासवासी चंद्रकांत पाटील आबा युवा मंच, शिवछत्रपती बाल गणेश मंडळ, कैलासवासी चंद्रकांत पाटील आबा स्पोर्ट्स तसेच श्री उद्योग समूह उरुण इस्लामपूर.
वाळवा तालुक्याचे अभ्यासू, सुसंस्कृत नेतृत्व आणि अल्पावधीत समाजकारण, शैक्षणिक, आरोग्य, कामगार व राजकारण क्षेत्रात वेगळा ठसा उमटवलेले, सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण असणारे, सर्वांना बरोबर घेऊन निस्वार्थीपणे काम करणारे युवकांचे आशास्थान, भाजपा सांगली जिल्हा अध्यक्ष, प्रकाश शिक्षण मंडळाचे संस्थापक व उरुण इस्लामपूर शहराचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय श्री निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या अनंत हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Abhimanyu Patil, LRP Ayurvedic Medical College Hospital, PG Institute and Research Centre, Urun Islampur. जीवेत शरदा शतम. सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी अध्यक्ष तसेच प्रकाश शिक्षण मंडळाचे संस्थापक व उरुण इस्लामपूर शहराचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष, युवकांचे आशास्थान माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या मनस्वी हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माननीय सौ सोनाली राहुल पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत वाटेगाव, संचालिका वाटेगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटी वाटेगाव.
सोबत माननीय राहुल रमेश पाटील दादा, अध्यक्ष, रूपा स्वप्न उद्योग समूह Wategaon, vice chairman, Pranjali urban Nidhi bank Islampur, सदस्य भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा, मानद संचालक Prakash Hospital and Medical Research Centre Islampur, तसेच मुख्य संघटक सांगली जिल्हा जागृत ग्राहक राजा आणि सदस्य शिराळा विधानसभा भारतीय जनता पार्टी कोर कमिटी. गतिमान नेतृत्व, कर्तृत्ववान व्यक्तिमत्व, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा, संस्थापक प्रकाश शिक्षण मंडळ आणि उरुण इस्लामपूर शहराचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक माननीय शिवाजी पुजारी शिसाळ, मानद संचालक Prakash Hospital Islampur, Om Sairam Engineer and Fabricator, MIDC Top Shiroli Kolhapur व MIDC Gokul Shirgaon Kolhapur.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.